नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील सहकारी बँकेमध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लिपिक या पदाची या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो जवळपास 200 जागेची पदभरती असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्र आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक अलिबाग यांच्यामार्फत या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झाले आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला rddcbank.com किंवा raigaddccrecruitment.com ह्या वेबसाईटवर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. हा फॉर्म तुम्हाला 14 ऑगस्टपासून ते 5 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. लास्ट पेमेंट असणार आहे 5 सप्टेंबरला. ऑनलाईन एक्झामची दिनांक ही बँकेच्या वेबसाईट थ्रू तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर परीक्षेची हॉल तिकीट आणि मुलाखतीचा तारखासुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर सूचना पाहू, उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेची शुल्काची रक्कम ही बँकेच्या संकेतस्थळावर UPI किंवा QR मार्फत या ठिकाणी भरता येणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुमची जी फी आहे ती या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात या ठिकाणी फॉर्म भरते वेळी तुम्ही भरू शकता. म्हणजे या ठिकाणी DCC बँकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पुन्हा जायची गरज नसणार. ऑनलाईन फीचे शुल्क ही 500 प्लस GST 90 अशी 590 रुपये फी भरल्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होणार नाही. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करताना त्यांची स्वतःचा mail ID, mobile number, Aadhaar number सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी व्यवस्थित माहिती भरायची. उमेदवारांनी अर्ज भरताना लिपिक या पदासाठी आवश्यक पात्रता असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर सदर भरती प्रक्रियेदरम्यान बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणारी माहिती, अद्ययावत माहिती या ठिकाणी अवलोकन करण्याची जबाबदारी ही उमेदवारांची राहणार आहे. म्हणजे वेबसाईटद्वारे तुम्हाला योग्य माहिती या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो याची शैक्षणिक पात्रता बघूया. शैक्षणिक पात्रता मित्रांनो तुम्हाला असणार आहेत लिपिक ही पोस्ट आहे, 200 पदांची संख्या असणार आहेत. वयोमर्यादा असणार आहेत 21 ते 42 वर्ष. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी तसेच MSIT किंवा शासन मान्यचा 90 दिवसाचा तत्सम कॉम्प्युटरचा कोर्स असणं आवश्यक राहणार आहे. 14 ऑगस्ट 2024 पर्यंत तुमची या ठिकाणी वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता तुमची पूर्ण असावी लागणार आहे. वेतन जर मध्ये वेतन असणार आहे तुम्ही पाहू शकता मिनिमम 25,000 रुपये एवढं वेतन असणार आहे. निवड प्रक्रिया मित्रांनो, निवड प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपात तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम होणार आहेत. 90 गुणाची या ठिकाणी तुमची कॉम्प्युटर बेस होणार आहेत एक्झाम आणि 90 मिनिटांचा तुम्हाला वेळ असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रश्नाचा समावेश असणार आहे. गणित, बँकिंग, सहकार, सामान्य, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक व माहिती तंत्रज्ञान याचा या ठिकाणी सिलेबस असणार आहे. यामध्ये मित्रांनो त्याच्यानंतर या ठिकाणी तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिएशन असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 1:3 या ठिकाणी तुमचे जे विद्यार्थी आहेत ते तुम्हाला घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हेल्पलाईन नंबर आहे, मेल IDसुद्धा आहे, आणि तुम्ही या ठिकाणी त्यांना मेल आणि कॉल करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मुलाखत असणार आहेत. यामध्ये मित्रांनो 10 मार्कांची या ठिकाणी तुमची मुलाखत होणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला मिनिमम 5 मार्क या ठिकाणी तुम्हाला प्राप्त करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 5 मार्कांची या ठिकाणी विश्लेषणसुद्धा देण्यात आले आहेत. पदव्युत्तर पदवी असल्यास 1 मार्क, विशेष पदवी असल्यास BCom वगैरे त्यांना 1 मार्क, HDCM DCBN असल्यास 1 मार्क, GDCNA असल्यास 1 मार्क, मराठी टायपिंग व स्टेनो असल्यास प्रत्येकी 1-1 मार्क आणि असे मिळून तुम्हाला 5 मार्काचं या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी 5 मार्काचं विश्लेषण देण्यात येणार आहे. उमेदवाराचे ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून एकूण 100 गुणांच्या पैकी गुणांक्रमाने गुणांकासह अंतिम निवड व प्रतिष्ठित सूची करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 200 पद संख्या विचारात घेता अंतिम सूची व प्रतीक्षा यादीमध्ये समान गुणधारक करणाऱ्या उमेदवारांमध्ये रायगड जिल्ह्यातील उमेदवारांना या ठिकाणी उच्चतम असलेली पात्रता, अनुभव, वयाची ज्येष्ठता या अनुक्रमाने का या ठिकाणी मर्यादित करण्यात येणार. म्हणजे या ठिकाणी तुमची जी अंतिम सूची व प्रतिष्ठित सूचीमध्ये जे विद्यार्थी समान गुण असणार आहेत त्यांना या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये जर असेल किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये असेल तर त्याची योग्य पात्रता, वयोमर्यादा सगळं जे काही असेल त्या ठिकाणी तुमचं घेतलं जाणार आहे. त्यानुसार अंतिम निवड यादीमध्ये गुणवत्ता यादीप्रमाणे पात्र उमेदवाराने बँकेच्या लिपिक हुद्द्यावरील पदी परिवीक्षाधीन कालावधीकरिता नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचा प्रोबेशनल पिरियड हा 6 महिन्याचा असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 18,000 रुपये पे स्केल या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 590 रुपये फी राहणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेमध्ये काही सूचना आहेत. उमेदवारांना अर्जात भरलेली माहिती ही या ठिकाणी तुमची सत्य माहिती असणं आवश्यक राहणार आहे. नसल्यास या तुमची उमेदवारी रद्द करण्यात येणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांना भरती प्रक्रियेदरम्यान पदाधिकारी, अधिकारी यांच्याकडून शिफारस दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास या ठिकाणी तुमचं जी अपात्रता केली जाणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्जादरम्यान पात्र उमेदवारांनी मुलाखती दिवशी पडताळणीसाठी सर्व डॉक्युमेंट्स घेऊन यायचे आहेत. उमेदवारांनी अर्ज परीक्षा कागदपत्रे पडताळणीसाठी या ठिकाणी स्वखर्चाने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला उमेदवारांनी बँकेकडील पदासाठी अर्ज केले असतील तर त्यांचे पूर्वीचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. एकापेक्षा एकच अर्ज तुमचा घेतला जाणार आहे. भरती प्रक्रियेदरम्यान निवड व कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे सर्व अधिकार या ठिकाणी बँकेला असणार आहेत. उमेदवाराने महाराष्ट्र राज्याचे 15 वर्षामध्ये अधिवास म्हणजे डोमासाईल असणं आवश्यक राहणार आहे. उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा प्रामुख्याने नवी मुंबई, रायगड जिल्ह्यामध्ये तुमची घेण्यात येणार आहे. उमेदवारास मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जी माहिती आहे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जी माहिती या ठिकाणी अवलंबण्यात येणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला rddcbank.com किंवा raigadccrecruitment.com ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एकापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज केल्यास अपात्रता करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला rddcbank.com ह्या सगळ्यातून तुम्ही 5 सप्टेंबर तुम्ही फॉर्म भरू शकता.
त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटो मित्रांनो 355 सेंटीमीटर ते 455 सेंटीमीटर दरम्यान अपलोड करायचा आहे आणि सही मित्रांनो 155 ते 3.5 355 सेंटीमीटर दरम्यान तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला बाकीचे डॉक्युमेंट्स असतात, त्या ठिकाणी जे डॉक्युमेंट्स आहेत फोटो आणि सही ही 500 KBच्या आत या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी परचेस शुल्क ही या ठिकाणी मित्रांनो 12 अंकी UPI ट्रान्झॅक्शनद्वारे तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. ओके, तर ही होती मित्रांनो रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लिपिक या पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.